मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. महाराष्ट्रातल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीत आता मनसे सहभागी होणार हे जवळपास निश्चित झालं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभाच्या ज्या निवडणुका होतील आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच महापालिका आणि नगरपालिकेच्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकीमध्ये मनसेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा फायदा नक्कीच महायुतीला होईल हे चित्र स्पष्ट आहे. याआधी झालेल्या विधानसभा आणि महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये मनसेने मराठी मतांची विभागणी केली होती. शिवसेनेची मतं म्हणजे शिवसेना आणि भाजप यांची युती असताना शिवसेनेची बरीच मतं ही मनसेने घेतली होती. दोन हजार सहा मध्ये मनसेची स्थापना झाली आणि आता या दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये मनसेला अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपल्याकडे असं म्हटलं जातं की अठरा वर्ष हे सज्ञान होण्याचं वय आहे. मला असं वाटतं की मनसे आता सज्ञान झाली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आता सत्तांतर झालं, महाविकास आघाडीला पायउतार केल्यानंतर उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यानंतर भारतीय जनता पक्षानं शिवसेनेत फूट पाडून महाराष्ट्रामध्ये सरकार केलं. एकनाथ शिंदे हे चाळीस आमदार घेऊन शिवसेना सोडली आणि ते भाजप बरोबर आले. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार आणि अन्य काही मंडळी ही महायुतीमध्ये सामील झाली. माझं वैयक्तिक असं मत आहे, भाजप आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार व्यवस्थित सुरू होतं, आणखीन काही मंडळी आणण्याची गरज नव्हती. अजित पवार यांना तर घ्यायची काही गरजच नव्हती. मुळात राष्ट्रवादीसारख्या राष्ट्रघातकी पक्षाला या महायुतीमध्ये घेण्याची काही गरज नव्हती. त्याऐवजी त्याचवेळी अजित पवार यांच्याऐवजी जर राज ठाकरे यांच्या मनसेला त्यांनी बरोबर घेतलं असतं तर ते अधिक योग्य ठरलं असतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. सुरुवातीला राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं खूप कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी तेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या आमंत्रणावरून राज ठाकरे हे गुजरातला गेले. गुजरातच्या झालेल्या विकासाचं मॉडेल त्यांनी पाहिलं आणि पंतप्रधान मोदी यांचं कौतुक केलं, मुख्यमंत्री मोदी यांचं कौतुक केलं आणि पंतप्रधान पदासाठी मोदी एक लायक व्यक्ती आहेत असं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. मात्र काय झालं माहिती नाही, राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली बाजू पालटली आणि भाजपच्या विरोधात, मोदी यांच्या विरोधात आपली तोफ टाकली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तर त्यांनी उघड उघड राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा बाजू घेतली आणि लाव रे तो व्हिडिओ असा एक दणका त्यांनी उडवून दिला. त्यांच्या सभांना खूप चांगला प्रतिसाद मिळत होता, गर्दी चांगली जमत होती. मात्र दोन्ही काँग्रेसला जे वाटत होतं की राज ठाकरे यांना सगळीकडे फिरवल्यामुळे त्यांच्या सभांचा आणि त्यांच्या भाषणाचा फायदा आपल्याला होईल, मात्र तसं काही झालं नाही. शिवसेना आणि भाजप यांची युती असताना, म्हणजे शिवसेना एकसंध असताना भाजप आणि शिवसेना यांची युती यांची युती होती, तेव्हा मतदार नागरिक भाजप शिवसेनेला पर्याय म्हणून मनसेकडे बघत होते. मात्र मनसेनी दोन हजार नऊच्या निवडणुकीत जे काही कमावलं होतं ते आपल्याच हाताने गमावलं. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेनी भारतीय जनता पक्षाचे जे बालेकिल्ले आहेत अशा बालेकिल्ल्यांमध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवारांचा पाडाव केला होता. त्यांना पाडून मनसेचे अनेक नगरसेवक त्यावेळी निवडून आले होते. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यावेळी पहिल्यांदा निवडणूक लढवून मनसेचे तेरा आमदार निवडून आले होते. मात्र अनेक कारणं असतील, राज ठाकरे यांची बदलती भूमिका असेल किंवा एकला चलोरेचं त्याचं धोरण असेल, राज ठाकरे यांना काही सूर सापडला नव्हता. गेल्या एक दोन वर्षांमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरे हिंदुत्वाकडे झुकले. मुंबईसह महाराष्ट्रातील मशिदींवरील भोंग्याचा विषय त्यांनी मोठ्या प्रमाणात लावून धरला. राज ठाकरे हे लोकांची नस, लोकांची मानसिकता ओळखणारे एक उत्तम राजकीय नेते आहेत. त्यांच्या भाषणांना गर्दी होते, त्यांच्या भाषणांना प्रचंड प्रमाणामध्ये लोक जमतात, त्यांच्या भाषणाबद्दल एक लोकांच्या मनात उत्सुकता असते. फरडं वक्तृत्व हे राज ठाकरे यांचं आहे, जे उद्धव ठाकरे यांच्याकडे नाही. की लोकसभा आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्यावरती तुम्हाला जसं जमेल तसं तुटून पडा. हातचं काही राखून न ठेवता त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप जे काय करायचे असतील ते करा, पण आपल्याला त्याचा फायदा झाला पाहिजे.
आणि त्या बदल्यात राज ठाकरे यांना दोन लोकसभा निवडणुकीच्या जागा मिळाल्यात अशी चर्चा आहे. त्यातली एक जागा ही दक्षिण मुंबईतली आहे आणि ती बाळा नांदगावकर लढवतील असं बोललं जात आहे. सज्ञान झालेली मनसे आता महायुतीत आल्यानंतर महायुतीला त्याचा किती फायदा होतो हे येणारा काळच ठरवेल. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.